नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
खोरवडी गावचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील नवनियुक्त सरपंच दत्तात्रय जठार. दौंड तालुक्यातील खोरवडी गावच्या सरपंचपदी दत्तात्रय विठ्ठल जठार यांची एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आल्याची घोषणा मंडल अधिकारी तथा निवडणूक अधिकारी गाडेकर यांनी केली आहे. मंगल बाळू दगडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने ही निवडणूक घेण्यात आली. नवनिर्वाचित सरपंच दत्तात्रय जठार म्हणाले की, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांना सोबत घेऊन गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश जगदाळे, ग्रामसेवक शरद गाडवे, माजी सरपंच राजू गुन्नर, मंगलताई दगडे, उपसरपंच मनोज काळे, प्रकाश जठार, ग्रामपंचायत सदस्य अनिल गोसावी, पोलीस पाटील भारत जोरवर आदींसह ग्रामपंचायत सदस्य तसंच सोसायटीचे सदस्य व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
खोरवडी ग्रामपंचायत सरपंचपदी माझी निवड झाली. दत्तात्रय विठ्ठल जठार. सगळ्या सदस्यांना घेऊन, ग्रामस्थांना यांना घेऊन गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील.